हे बघा, त्यांना या ठिकाणी jumping japang दिसलं, दोघे या ठिकाणी गेले बघा, दोघे उड्या मारताय बघा. इकडं शीतल, वैदेही. किती रुपये तिकीट आहे?
30-30 रुपये, 60 रुपये.
30 रुपये ना? 30 रुपयामध्ये किती वेळ आहे? 5 ते 7 मिनटं. अच्छा, 5 ते 7 मिनटं फक्त या jumping japang मध्ये उड्या मारायच्या. माऊली खाली बसून उड्या मारतोय, तनू उभे उभे उड्या मारते.
मी जाऊ?
हा.
माझं 50 आहे, झोपल का?
चालेल ना? हा. तर हे बघा, शीतल पण चालली आता jumping japang मध्ये. हे बघा, हे माऊली नाही म्हणतो, येऊ नको म्हणतो. हे बघा, हे बघा, माऊली कसा ओरडतोय बघा. मार ना उडी मार. हे बघा, ती उडी मारते. ते बघा दोघं कसे <laughs> पोरं कसे उडताय. अरे पडली.
त्याच्यामुळे मी गेले नाही, कारण मी साडी घालेले.
ए पडच्या, तू हळूहळू उड्या मार ते पोरं डायरेक्ट वरती जाते.
ये खाली चाल, ये खाली चाल, ये खाली. तुला जायचंय का वैदे? तुला जायचंय का तुला?
उलटी उडी मारून दाखव, मस्त छान.
भारी वाटतंय ना? चल, जायचंय ना?
नाही नाही.
एक मिनिट जाय ना.
भारी वाटत आहे हा?
अरे सरळ.
लय भारी वाटत आहे. उतरूच नाही वाटत मला.
लहानापेक्षा लहान झाले आता हे सगळे.
लय भारी वाटत आहे.
हा मग. हे बघ, माऊली बसल्या बसल्या कशा उड्या मारतो बॅडका सारख्या.
वैदाई, मागे जाशील, मागे जाशील.
नाही नाही, पडणार नाही ती जाळी आहे त्याला, ही जाळी आहे मित्रांनो. अरे अरे अरे, माऊलीवर पडले तिथं वैदे. ये बघा, फुल धमाल मस्ती चालू आहे बघा या ठिकाणी. तनू पडली आता. ये खाली आता मग.
चला आता.
चला बस, चला आता, चला बस झालं. तनू, कसं वाटलं? हा ना?
एकदम भारी.
ये खाली आता. थोडा वेळ खेळायचं. बर, खेळा.
आपल्या गावात जत्रा असते ना, आता पाळण्यात बसायचं, jumping japang.
लय भारी वाटत.
त्यांनी बसवलं, परत दुसरं कोणी बसवत नाही मोठ्या माणसांना.
हे फक्त लहान मुलांसाठीच आहे हे. चला आवरा ना पटकन, जायचं आपल्याला. हा, अजून खेळायचं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.